शहर पोलीस स्टेशनची उत्तम कामगिरी. पिंपरिया मध्यप्रदेश राज्यातून तीन चाकू हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक. दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजता फिर्यादी नामे अभिषेक रमेशचंद्र रावत हे इंदोर येथून परीक्षा देऊन घरी येत असताना रेल्वे स्टेशन रोड जवळील कावेरी नगर जवळील त्याच्या घराजवळ आला असता समोरून चार अनोळखी इसमांनी फिर्यादी यास अडवून तू आमच्याकडे का पाहतो असे विचारत त्या फिर्यादीस यांनी मी तुमच्याकडे पाहत नाही असे बोलून त्यांच्यामध्ये वाद होऊन त्या चार इसमांनी फिर्यादी यास लाताबुक्क्यांनी व फायटरने मारहाण केली. त्यावेळी फिर्यादी त्यांच्या तावडीतून सुटून पळत पळत घराच्या पटांगणात आला असता त्या चार इसमांपैकी एक इसम हा त्याच्या मागे मागे घराच्या पटांगणामध्ये घुसून फिर्यादी यास रागाच्या भरात जीवे ठार मारण्याच्या हेतूने त्याच्याकडील चाकूने वार केले. त्यावेळी फिर्यादीने आरडाओरडा केल्याने तो इसम तेथून पळून गेल्याने सदर प्रकरणी भुसावळ शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उद्धव डमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल भंडारे व police Naik Zakir Mansuri, police constable Rahul Bhoi, police constable Rahul Benwal हे तपास करीत असताना त्यांनी गुन्हा घडले ठिकाणचे व परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी संदीप उर्फ पंकज रेवाराम कहार, राहणार रेल्वे नॉर्थ कॉलनी भुसावळ व त्यांच्यासोबत असलेले इतर तीन आरोपी तपासात निष्पन्न केले. सदर आरोपितांना शोध घेता ते फरार असल्याचे आरोपितांचे वास्तव्याबाबत तांत्रिक माहिती गोळा करून मुख्य आरोपी संदीप उर्फ पंकज रेवाराम कहार सोबत इतर तीन आरोपी यांना पोलीस अ, सहाय्यक निरीक्षक Iqbal Sayyad, police head constable Vikas Baviskar, police constable Kunal Sonone यांच्या पथकाने पिंपरिया राज्य मध्यप्रदेश येथे तपास करून ताब्यात घेऊन भुसावळ शहर पोलीस स्टेशन येथे हजर केले. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.